प्रभाग क्रमांक सातचा रस्ता आज दुरवस्थेमुळे नागरिक त्रस्त. समतानगर जुन्ना हरिपूर रोड प्रभाग क्रमांक सातची रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने रस्ता का मृत्यूचा सापळा अशी परिस्थिती तयार झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याकडे गांभीर्याने घेतले जात नसल्याने नगरसेवक नाराजी व्यक्त केली आहे. समतानगर जुन्ना हरिपूर रोड आकसा मस्जिद नुरानी मस्जिद हद्दीतून हा महामार्ग जात आहे. सुमारे अडीच किलोमीटरचा रस्ता हा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीत येत आहे. या भागातच मोठ्या प्रमाणात रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या भागातील रस्त्याची अक्षरश चाळण झाली असून प्रवाशी व वाहनचालकांना हा महामार्ग डोकेदुखी ठरत आहे. जागोजागी रस्त्यावर खड्डे असल्याने वाहन चालविताना वाहनचालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. खड्ड्यांची संख्या मोठी असल्याने खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेकवेळा दुचाकीस्वारांना खड्डे वाचविताना अपघाताला सामोरे जावे लागले आहेत. त्यामुळे या रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते व ज्येष्ठ नागरिक फिरत असतात. समतानगर परिसर येथे जाण्यासाठी हा मार्ग जवळचा व सोयीचा असून रस्त्याच्या दुरवस्थेमुळे पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच या मार्गाने अवजड वाहनाची वर्दळ मोठी असल्याने डांबरीकरण नेहमीच उखडले जात आहे. परिसरात मोठी गर्दी होत आहे. ठिकाणी व्यापारी, दुकानदार, शेतकरी, शालेय विद्यार्थी आदींसह चाकरमनांना याच रस्त्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. तात्पुरत्या स्वरूपात मलमपट्टी गेल्या दोन ते तीन वर्षांच्या काळात या रस्त्याच्या महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाने लाखो रुपये खर्च केले आहेत. मात्र रस्त्याची परिस्थिती जैसे थे आहे. दरवर्षी पावसाळ्यानंतर ऊन पाऊस महिन्यात जिल्हा हद्दीपर्यंत रस्त्याची मलमपट्टी केली जाते. काही दिवसांनंतर पुन्हा खड्डे निर्माण होतात. त्यामुळे या रस्त्याचे नव्याने डांबरीकरण होणे गरजेचे आहे. खड्डे चुकविण्याच्या नादात अपघात घडत आहेत. महिला, प्रवाशी, रुग्ण यांना या रस्त्यावरून प्रवास करणे जिकिरीचे ठरत आहे. डांबर उखडले गेल्याने माती व धुळीचा सामना करावा लागत आहे. रस्ता कधी दुरुस्त होणार असा सवाल समस्थ नागरिकांनी उपस्थित केला आहे. खासगी वाहनाचा जाण्यास नकार. गेल्या अनेक दिवसांपासून रस्ता खराब झाल्याने खासगी वाहनचालक निमोण व समतानगर भागाकडे जाण्यासाठी टाळाटाळ करतात.
चार अध्यक्ष आहेत ह्या वार्डला, एक पण आमची दखल घेत नाही.
कारण रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहने नादुरुस्त होत आहेत.
गाडी हे रस्त्याला साठी किती दिवस झालं रस्ते नाहीत आमच्या साईडला.
त्यामुळे प्रवाशांना तसे वाहनधारकांनाही मानसिक, आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे.
गाड्या इकडे रात दिवस ट्रॅफिक एवढं जाते ना की माणूस तोंड काढायला बाहेर देत नाही, एवढं फास्ट आहे, ब्रेक नाही, काय नाही, रस्ते चेंबर फुटले, चेंबर.
जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.
चार अध्यक्ष आहेत ह्या वार्डला, एक पण आमची दखल घेत नाही. गाडी हे रस्त्याला साठी किती दिवस झालं रस्ते नाहीत आमच्या साईडला. गाड्या इकडे रात दिवस ट्रॅफिक एवढं जाते ना की माणूस तोड करायला बाहेर देत नाही, एवढं फास्ट आहे, ब्रेक नाही, काय नाही. रस्ते चेंबर फुटले, चेंबराचं पाणी वर्ष झालं चाललंय. आमच्या घरातलं पाणी रिटर्न यायला लागलं, याची नाही वास यायला लागलाय तिकडे जाता येता, तरी पण इथं कोण दाट घेत नाही आमची. तर आयुक्त साहेबांना ही दाट आमची घ्यावं, नाही तर आम्ही मोर्चा काढून ऑफिसपर्यंत येणार आहे आम्ही लेडीज. प्रत्येक आता एक गडी इथं माणूस पडला, त्याचं काय व्यवस्था झाली, ते फ्रॅक्चर झालं, ते त्याचा दवाखान्याचा खर्च ते कोण देणार? असं रोज एक इथं पडतोय, त्याला काय करायचं आम्ही?
रोज एक एक माणूस पडतो इथं.
सगळीकडे रस्ते झाले ती, ह्या गल्लीला नाहीये.
हा, अर्धा रस्ता करता करता सोडून गेलेत, बाकीचे रस्ता करायला लागले.
हा, सात सात नंबर वार्ड कोण दखल घेत नाही, कुठला कुत्रा दखल घेत नाही. नुसतं इलेक्शनला येतात, हात जोडतात आणि ज्यांनी खात्यात ते ते गप आहेत. आम्ही कुणाचं इलेक्शनला एक रुपया खात नाहीये ना, आम्ही कुणाचं घेत नाहीये. आम्ही त्याचं कॉलर धरून पण आम्ही त्याला बोलू शकतोय, का तर आम्ही त्याच्या मिद्यात नाहीये. जे असतील ते असतील, पण आम्हाला इथं रस्ते पाहिजे. आता उन्हाळा असला तर रस्ते करायचे, पावसाळ्यात टाकून गेलेत खाली, सगळी वर आल्या खाली एक दिवस तरी. हा हा महानगरपालिका अध्यक्ष आहेत, महापौर आहे तुम्ही लोक, तरी पण इकडे लक्ष देत नाही, म्हणजे आम्ही काय करायचं?
इकडचं सोडलंय तिकडं करायला लागले, जिथं सोडलंय तिथं करायला पाहिजे ना पहिला. जिथं सोडलंय तिथं केलं नाही, दुसरीकडे करायला लागले रोड.
हा, तुम्हाला काय आम्ही वोट करत नाही काय? वोट करत नाही का आम्ही? गल्ली एवढी अर्धी गल्ली वोट करत नाही काय? असलमच्या पुन्हा वोट करते काय तिकडे ते?
तिथं अर्धी गल्ली करते, आम्ही करत नाही.
हा, असं इथं माणसं राहतात, लहान मुलं राहतात.
अर्धी गल्लीला ब्रेकडाऊन केले, रोड केले, सगळं केले. इथले गल्ली काय केले म्हणा?
काय केले, लहान मुलं आहेत आमची इथं, बाहेर यायला मुश्किल झालंय.
हा, लहान लहान पोरं खेळतात मिळतात, किती पोरं पडले आमची, तरी बी जाऊ दे जाऊ दे आम्ही राहिला, आज नाही तर उद्या करतील म्हणून.
हा? गाड्या फास्ट फास्ट गाड्या आहेत त्या. मग आता करतील उद्या करता, निवडून येऊन पण आता वर्ष व्हायला लागलं तो, तरी पण लक्ष दिलं नाही. एकदम रस्ते करतो पण हात जोडून जातात तिथनं.
आता त्या माणसाचा जिम्मेदार कोण घेणार?
हा, काय करणार त्यांनी सांगा?
पडले ना, आज फ्रॅक्चर झाले, कामगार आहेत, करून खाणारी लोक आहेत ती लोक, काय जागीरदार नाही आहे ती, जागीरदार लोक नाही आहे.
हा, एकदा पण या गटरीचं काय करत नाही. चमर चमर केले आत काढून दिले, दहा वर्ष झाले चमर आत काढून ठेवले, त्याला कनेक्शन नाही.
हा, आज तिचं झालं, उद्या आमचं होणार, आमच्या पोराचं होणार ना.
हा, गटरी केल्या त्या बाजूला, गटरला ते गटरचं पाणी चाललंय बघा येऊन तिथं, त्याचं ते ह्याच्यामध्ये घ्या, एडिओ मध्ये घ्या आणि पाठवा जरा, कसं चाललंय बघा तिथं.
ते गटरचं पाणी सगळं इथं, ते चॅम्बर केलंय काय व्यवस्थित एक बी चांगलं नाही ते चॅम्बरचं.
घरात ते पाणी चाललंय, तिच्या घरात पाणी चाललंय, वास येतोय, येता जाता वास येतोय.
अर्धी लोक पाणी सोडले.